बिन आवाजाचा सुतळीचा बॉम्ब ही गोष्ट कोल्हापूरचं राजकारण माहीत असलेल्या प्रत्येकाला माहिती आहे. असा बिन आवाजाचा सुतळीचा बॉम्ब विधानसभा निवडणुकीच्या निकालाने थोडे बॅकफूटवर असलेल्या आणि एकटे पडलेल्या satej patil यांच्या छावणीत लावण्याचा प्रयत्न नुकताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून झाला. पण हा बिन आवाजाचा बॉम्ब काँग्रेसच्या छावणीत फुटण्याऐवजी महायुतीच्या आणि खास करून महाडिक यांच्या छावणीतच जोराचा फुटलाय. कोल्हापूर महानगरपालिकेत काँग्रेसचे व satej patil गटाचे नेते असलेले sharangdhar deshmukh यांचा शिवसेनेतील पक्षप्रवेश हा बहुप्रतीक्षित व बहुचर्चित होता. एका नगरसेवक पदावरील व्यक्तीच्या पक्षप्रवेशाची हवा राज्य पातळीवर होण्याचे कारण म्हणजे त्यांच्या पाठीमागे असलेले satej patil यांचे नाव. कोल्हापुरात सतेज पाटलांना एकटं पाडून महाविकास आघाडीला नेस्तनाबूत करण्याचा चंग बांधलेल्या नेत्यांना sharangdhar deshmukh यांच्या रूपाने पहिला गडी मिळाला होता. त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशापूर्वी मोठी वातावरण निर्मिती देखील करण्यात आली. सर्वात आधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन भव्य पक्षप्रवेश घेण्याचे जाहीर करण्यात आले होते. शारंगधर यांच्यासोबत काँग्रेसचे वीस ते पंचवीस नगरसेवक पदाधिकारी शिवसेनेत जाणार अशी चर्चा सुरू करण्यात आली. त्यांचा पक्षप्रवेश satej patil गटावर मोठा हादराच असं सर्वांना वाटत होतं. पण कोल्हापूरचं राजकारण जाणून असलेल्या satej patil यांनी आपली यंत्रणा लावत होणारी पडझड वेळीच सावरत दुसऱ्या फळीतील नेत्यांना सत्ता नसली तरी bunty patil आहे, दोन हजार पंधरामध्ये देखील सत्ता नसताना महापालिकेत सत्ता आणली होती, आत्ता पण सत्ता आणून दाखवू हा शब्द दिला आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बळ संचारलं. शारंगधर यांचा पक्षप्रवेश लांबत लांबत चोवीस जून उजाडलं. मात्र पक्षप्रवेशा दिवशी तर हा बिन आवाजाचा बॉम्ब फुटला तो महायुतीच्या मित्रपक्ष भाजप व ताराराणी आघाडीत. sharangdhar deshmukh यांच्यासोबत काँग्रेसचे फक्त सात माजी नगरसेवक गेले, तर महाडिक गटाचे satyajit nana kadam यांच्यासोबतचे भाजपचे चार, ताराराणी आघाडीचे सात व राष्ट्रवादी काँग्रेसचे तीन असे एकूण चौदा नगरसेवक शिवसेनेत गेले. एकनाथ शिंदे यांच्या या पक्षप्रवेशाने सर्वात जास्त फटका बसला तो महाडिक आणि भाजप यांनाच. sharangdhar deshmukh यांच्याऐवजी सत्यजित नानाच भारी ठरल्याचं कोल्हापुरात बोललं जाऊ लागले. sharangdhar deshmukh यांच्यासोबत अपेक्षित नगरसेवक न आल्याने व सत्यजित कदम यांच्यासोबत ताराराणी आघाडी व भाजपचे जास्त नगरसेवक आल्याने सर्वात जास्त नाराजी आमदार rajesh kshirsagar यांची झाल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीचे घोडे मैदान अजून लांब असतानाच महायुतीत एकमेकांची जिरवण्याची व जाग्यावर पलटी करण्याचा कारभार नेमका कोण खेळत आहे याची राजकीय क्षेत्रात चर्चा सुरू आहे. महायुतीत मोठा भाऊ असलेल्या भाजपचे व भाजपचे आमदार खासदार असलेल्या महाडिक कंपनीचे चौदा माजी नगरसेवक दुसऱ्या पक्षात गेले आणि त्यावर महाडिक गटाची काहीच प्रतिक्रिया नाही, ही गोष्ट देखील कोल्हापूरकरांना खटकणारीच आहे.
महायुतीत सगळंच काही अलबेल आहे असं दिसत असलं तरी ते तसं नाही, हे या प्रकरणावरनं आपल्यालाच कळून येतंय. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं मित्रपक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताना इथं दिसून आलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री hasan mushrif यांनी आपल्या पक्षाची बैठक घेऊन चौसष्ट जागा लढवण्याची तयारी करा असे आदेश दिलेत, तर शिंदे सेनेने बावीस नगरसेवकांचा केलेला पक्षप्रवेश, भाजप ताराराणी आघाडीचे माजी नगरसेवक पाहता जागा ऐंशी आणि उमेदवार दोनशे अशी अवस्था महायुतीतील मित्रपक्षांची होईल अशी सध्याची चिन्ह दिसत आहेत. कोल्हापूरचं राजकारण जेवढं सरळ दिसतं तेवढं ते सरळ नसतं, हे लवकरच राज्याच्या नेत्यांना कळून चुकेल असं म्हटलं जात आहे. सध्या तरी शत्रूच्या गटात लावलेला बिन आवाजाच्या बॉम्बने मित्रपक्षाच्याच कानात जाळ करून गेलंय एवढं मात्र नक्की.